शिरपूर शहरातील किरण सोसायटीमध्ये प्राचार्याच्या बंद घरात घरफोडी झाल्याची घटना उघडकीस आली असून अज्ञात चोरट्यांनी 3,75,500 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. चोपडा येथे डॉक्टर सुरेश पाटील महाविद्यालयात प्राचार्य असलेले व शिरपूर शहरातील किरण सोसायटीमध्ये राहणारे ज्ञानेश्वर आसाराम सूर्यवंशी हे तब्बल 10 दिवस बाहेरगावी गेले असताना त्यांच्या घरात ही धाडसी घरफोडी झाली. डॉक्टर सूर्यवंशी हे त्याच्या पत्नीसह चोपडा येथून 15 ऑगस्टचा कार्यक्रम आटोपून शिरपूर येथे राहत्या घरी आल्यावर घराची पाहणी केली असता घरात चोरी झाल्याचं दिसून आले. दरम्यान या प्रकरणी त्यांनी शहर पोलीस ठाण्यात माहिती दिली. लागलीच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. अज्ञात चोरट्यांनी घरातील 1,30,000 रुपये रोख रक्कम, 118 ग्रॅम वजनाचे सोन्याचे नेकलेस, मंगलपोत, अंगठ्या, झुमके तसेच 18 भारचे चांदीचे ग्लास, गणेश मूर्ती, पायातील पैंजण, जोडवे असे एकूण 3,75,500 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पुढील तपास पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.